आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक डिजिटल न्यूज.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज रायगड जिल्ह्यामधील कर्जत तालुक्यामधील नेवाळी गावामध्ये जिथे आमचा बौद्ध समाज या ठिकाणी राहतो आणि तिथले आमचे समाजाचे बांधव, आमचे नातेवाईक सुद्धा आहेत, प्रफुल चंदनशिवे यांनी घरकुल योजनेमधून व स्वतःच्या पैशातून लोकांकडनं कर्ज काढून एक स्वतःचं पुरेल इतकं घर या ठिकाणी बांधलेलं होतं आणि त्याला लागून एक रस्त्याची मागणी इथले ग्रामस्थ जे आहेत, गाव गावातील जी लोक आहेत ती करतात. त्यांनी एक त्या ठिकाणी बातमी लावली की चंदनशिवे यांनी अतिक्रमणामध्ये घर बांधलेलं आहे, आमच्या शेतीवाडीला जाण्यासाठी रस्ता नाहीये. एकंदरीत या ठिकाणी पाहणी केल्यानंतर आम्हाला कळतंय की आमचं घर सोडून जवळजवळ अठरा फूट रस्ता त्यांना आम्ही त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी दिलेला आहे. तरी सुद्धा जाणीवपूर्वक जर आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाला टार्गेट केलं जाईल आणि चुकीच्या पद्धतीने गावकरी एकत्र येऊन या आमच्या व्यक्तीला भूमिहीन करण्याचं काम जर करत असतील तर आम्ही या प्रथम या गोष्टीचा निषेध करतो. आमचा जो समाज आहे, सामाजिक सलोखा या गावामध्ये कधी अशा भांडणं झालेली नाही आहेत, परंतु ही लोक कुठेतरी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. कोणतरी पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट होते, त्याच्या सांगण्यावरून संपूर्ण गाव एकत्र येतो आणि हे घर तोडण्याची मागणी या ठिकाणी करतो. अशा मनुवादी विचारसरणीच्या लोकांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. जर आमच्या घराला धक्का लागला तर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत तीन वन जी आणि तीन वन पी आणि तीन वन क्यू आणि वन अंतर्गत या सर्व गावावर आम्ही ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करू, जर आमच्या घराला धक्का सुद्धा लागला तरी. राहिला विषय, इथं हा एकटा नाहीये तर संपूर्ण आमच्या तालुक्यातला चौऱ्याऐंशी बौद्धवाड्याचा वस्ती या ठिकाणी ह्या व्यक्तीच्या मागे आम्ही उभा राहू. आमचे सर्वच घटक पक्ष जे आहेत, आमची वंचित असेल, आमची आर पी आय असेल, आमचा आझाद समाज पार्टी असेल, अजून विविध पक्ष असतील, रिपब्लिकन सेना असेल, या आम्ही सर्व पक्ष एकत्र बसू आणि या घटनेचा आम्ही मोठ्या प्र प्रमाणात तालुक्याच्या स्तरावर निषेध करू. मी या व्हिडिओच्या मार्फत माननीय व्हिडिओ साहेबांना आवाहन करतो, साहेब तुम्ही या ठिकाणी या परिस्थिती या ठिकाणी पहा. जर आमच्या माणसाचं खोटं असेल तर आम्ही कारवाईला तुमच्या सोबत असू, पण तुम्ही जर खोटं करत असाल का कारवाई तर आम्ही तुमच्या देखील विरोधात उभे राहू. आणि या ग्रामस्थांना आम्ही आवाहन करतोय की बाबांनो, तुम्ही जी काही बातमी लावून आमच्या माणसाचा अपप्रचार करण्याचं काम केलं, जे चुकीचं लोकांमध्ये पसरवण्याचं काम केलं ते थांबवा, अन्यथा आम्हाला आमच्या जातीवर यावं लागेल आणि जातीवर आल्यानंतर आम्ही आमच्या माणसासाठी रस्त्यावरची लढाई आणि मग कुठल्या स्तरावरची लढाई करू हे तुम्हाला देखील आम्हाला माहिती आहे. म्हणून सर्वांना आवाहन करतोय की बाबा आमच्या माणसाचा अपप्रचार थांबवा, त्याला मेंटली, त्याला शारीरिकदृष्ट्या, त्याला मानसिक त्रास देण्याचं बंद करा. जर आमच्या माणसाला थोडं तरी काय त्रास झाला तर लक्षात असू द्या, नेवाळी गाव फक्त तालुक्याच्या एका नकाशावर नाही तर महाराष्ट्राच्या नकाशावर आणलो आम्ही राहणार नाही आणि याचा निषेध आम्ही महाराष्ट्रात स्तरावर करू. एवढंच बोलतोय. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर.